काय ताई आपलं नाव म्हटलं?
नमस्कार, मी रेवती कोतेगावकर.
अच्छा, बरं. तुम्हाला काय त्रास झाला होता?
माझी गुडघ्याची गादी सरकली होती, हड्ड्या टिचल्या होत्या आणि त्यामुळे त्याचे जखमा पडल्या होत्या.
अच्छा. किती दिवस झाले या गोष्टीने?
2 महिने झाले आता.
2 महिने झाले. आणि मग तुम्हाला माझ्या लेपाचं माहीत पडलं?
हो.
आणि लेप आपण चालू केला, जवळपास तुम्हाला आपण 6 लेप दिले आणि 6-7 आपण बस्ती केल्या.
7 बस्ती.
आणि काही आयुर्वेदिक औषध दिलं.
हो.
तर आज रोजी तुम्ही त्या कंडिशनमध्ये होते तेव्हा आताच्या तेव्हा तुम्ही हलू बी नव्हते शकत.
नाही.
आज काय कंडिशन सांगू शकता बरं लोकांना तुम्ही?
आज भरपूर फायदा झालेला आहे मला. मी चालू शकते. पहिले लचक बसत होती आणि मी उठूच शकत नव्हती, चालूच शकत नव्हती.
आता तुम्ही चालू शकता?
आता चालू शकते मी.
बिलकुल चालू शकत नव्हत्या?
हां.
काहीच नाही?
काहीच.
आता चालून दाखवू शकता का?
हो.
आता एक मिनिट.
आता कसं?
पहा मित्रांनो, ह्या बेडरेस्ट बिलकुल आरामात होत्या, ह्या हालत नव्हत्या, चालत नव्हत्या. आता पहा आपल्याला चालवूनसुद्धा दाखवत आहेत त्या. दाखव. हे बघा, आता हे चालत आहेत धीरे धीरे, हळूहळू म्हणा थोडं, पण चालत आहेत त्या. तर पहिले चालसुद्धा याची बिलकुल थांबलेली होती आणि मोळ पळत नव्हती, काही नव्हती, घडी होत नव्हती. आता पायाची घडी बी होते नाही?
हो, आता पायाची घडी होते. पायावर सूज होती माझ्या, पाय आखूड झालेला होता.
हां. ते बी आता फरक पडेल.
आता पाय पण चांगला झालेला आहे.
अच्छा, जाऊन बसा बरं. पाहत आहे, चालत आहेत आणि त्रास बिलकुल नाही बराबर जमता. 1 रुपयामध्ये 50%च्या वर यांना फरक दिसतो नाही?
हो.
तर काय सांगू शकता इतर लोकांना तुम्ही आता याच्याबद्दल, तुम्ही जे ट्रीटमेंट आपण घेतली आहे?
लोक आता आयुर्वेदिककडे वळायला लागले, पण लोकांनी आयुर्वेदिककडे वळायला पाहिजे.
आणि ही ट्रीटमेंट तुम्हाला चांगली मस्त वाटली?
आणि हे ट्रीटमेंट मला खूप छान वाटली. लोकांनी घ्यायला पाहिजे ही, कारण की आपले हाडाचं वगैरे दुखणं असते, हे यानेच बसते असं माझा तरी वाटतं.
कोणाकडे ट्रीटमेंट घेतली तुम्ही?
ओमनाथ वैद्य.
ओमनाथ वाडेकर.
ओमनाथ वाडेकर वैद्य.
आणि तुम्ही घरी येऊन ट्रीटमेंट घेतली आहे ना?
हो.
त्यांना घरी बोलवत होते?
हो, ते घरी येत होते आणि ते चांगली करत होते. ट्रीटमेंट पण चांगली दिली त्यांनी, व्यवस्थित सगळं केलं माझं.
असं लोकांनी करावं.
हां.
हो.